अय मालक या या भाकर आणली असं म्हणायचं का?
चोरू चोरून पाहत
डिफरंट झालं, एक नंबर झालं.
एक नंबर, सगळ्यात भारी.
काय काय
एक पाखरू लाजत.
सेकंड लुकची तयारी चालली आमची. आणि इथं छानशी क्यूटशी मुंगी मेव आहे आणि त्यासोबतच इकडे गरमागरम मॅगी आली आहे. तर आता ना काकी घेऊन आल्यात. श्रीबाळ हे बघ, खाऊन घे, मग परत करूया.
चला घ्या तुमच्या.
मी करत करत खाते.
Thank you.
वेळ कमी आहे त्यामुळं चाललंय आमचं असं.
वेळ नाहीये कमी, भरपूर आहे.
हो.
तुम दिवसभर आम्ही शूटमध्ये असतो.
होय,
ब्राईड वगैरे करायचे असतात, ही सवय आम्हाला.
ते खाऊन घे ना प्लीज.
हा.
मलाच कसं तर वाटायला यार तू.
हा.
डोळे ओपन कर.
उघड.
बसलेत ना परफेक्ट?
किती सुंदर.
परफेक्ट.
माझ्यासाठी अमृताने लेन्स यूज केलेला पाहिल्यापासून श्रीचं चाललं होतं की मला पण ते पाहिजे. आणि लहान मुलांचं कसं असतं बघा, बालहट्ट, स्त्री हट्ट आणि राजहट्ट याच्या पुढे कुणालाही शरणागती पत्करावी लागते. पण त्यात अमृताने प्रेझेन्स ऑफ माइंड वापरला आणि तिने ना जस्ट ते सगळं म्हटली त्याला की हा आता बसली बघ आता कशी, आणि ते पाण्याचे ड्रॉप वगैरे टाकले आणि त्याला खरंच ते वाटलं आणि मग तो खूप छान इन्व्हॉल्व झाला त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. घे घे ते तेवढं खा आणि तिकडे ये, मला सजेस्ट करशील मग. चल बा,
सोबतच यायला लागली तिथं होती माहितीये का, आता स्त्रीसाठी आली ती, आहे का नाही बाळा?
ये बा, चल.
आणि इकडे बघू ना, थोडासा एकदम असं फील करायचं छान. हा, मला होतं एकदम पोटाडे बघा गेला परत. स्माइल स्माइल, मस्त. तुम्ही सर मागे या.
हो हो हो.
चला तुम्ही तू काय करायचं माहिती आहे का?
कमरेवर हात ठेव, एका एका कमरेवर हात ठेव आणि माझ्या
हा,
माझ्याकडे.
कडक
हा ओके.
आणि दाखवायचं त्यांना. तुम्ही त्यांच्याकडे बघायचं, स्माइल करायचं, तुम्ही त्यांच्याकडे बघायचं, हे बघ असं म्हणजे नाही नॅचरल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तू ते काय करतात ते बघायचं.
हा हा.
ओके,
वगैरे हे काय?
एक मिनिट, दरवाजा थोडासा आत घे अजून. हा बस, ओके.
हा, निसर्गाच्या दीपमाळेवर साकारलेले.
स्माइल करा, बघा दादा, दीदींच्याकडे बघा, दीदींच्याकडे स्माइल.
वर बघा, वर बघा.
दीदी तुम्ही पुस्तकात दादांकडे लक्ष.
माझ्याकडे.
स्माइल.
बघा पुस्तकामध्ये दादा. दीदी जरा असं घे जरा. हा तू हा हा पुढे जरा चोरून.
जरा पुढे, जरा पुढे,
हा हा ओके, ये पुढे. हा जरा अजून पुढे, जरा असं पुढे.
जरा पुढे अजून.
हा असं काय काय बघायला असं तुला वाचता येत नाही असं.
काय बघायला लागले?
हा हा ओके,
हा, शाबास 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 शाबास.
हा, खूप छान.
हा,
स्माईल राहू दे. एक नंबर स्माईल. जरा बघा एकमेकांकडे.
अभ्यास करायला पाहिजे होता अगोदर <laughs> सगळ्या गोष्टीचा, photoshoot वगैरे, टाइम मॅनेजमेंट.
एक नंबर
<laughs> एक डिफरंट झालं, एक नंबर झालं.
एक नंबर, सगळ्यात भारी.
कारण काय डिफरंट आहे, तेच तेच नाही.
खूप छान.
आणि इतकं सुपर म्हणजे घेतलंय ना
छान झालं.
एक मिनिट, फोटो तो दाखवा फोटो.
ते थीम खूप छान केले तुम्ही. हा, थीम खूप छान ठेवली तुम्ही आणि हे युनिक आहे, कारण त्याच त्याच पोज वगैरे
स्त्रीने पण खूप छान पोज दिल्यात.
नाही फोटो येत नाही.
काय कॉमन आहे, परंतु हे खरंच सांगतो युनिक आहे.
हम्म, हम्म.
हा
अंतर ठेवायचं आहे. ते मम्मीकडे बघायचं आहे. हा हा
श्री, श्री इकडे बघ.
आणखीन एकदा कर श्री.
हो असं कर, असं
असं
हा हा हा
मारी मारी स्टाईल.
हा.
उद्या पुढे.
या photoshoot मध्ये बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. एक तर वेळेचं नियोजन, दुसरी गोष्ट की सगळ्या गोष्टी आपण टेकन फॉर ग्रांटेड नाही घेऊ शकत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कम्युनिकेशन गॅप अजिबात नसायला हवा. मग तो तुमचे फोटोग्राफर, मेकअप आर्टिस्ट किंवा लोकेशनचे जे काही ओनर आहेत, कॉर्डिनेटर आहेत, त्यांच्याशी व्यवस्थित बोलून घ्यायला हवं. पॅकेजेसवरती बऱ्याचदा लोकेशनचं सगळं डिसाईड केलेलं असतं आणि आपण म्हणजे कुठलं पॅकेज निवडतोय हे सुद्धा महत्त्वाचं असतं, कारण की एक तासाभरासाठी जर असेल तुमचं तर खूप अवघड होतं. आता जसं आमचे लुक बरेच सारे होते त्यामुळे आम्हाला रूम बुक करावी लागली होती, परंतु म्हणजे चेंजिंग रूम तर लागणारच होती, परंतु जर तासावरती रेट वाढत असतील आणि त्याच ठिकाणी मेकअपचा बेस वगैरे तुम्ही घरीच करून गेलेला असाल तर तुमचे खूप सारे पैसे वाचतात. शिवाय फोटोग्राफरला दिवसभरासाठी किंवा काही टायमिंग जो आहे तर तुमचे लुक किती आहेत आणि किती वेळ लागेल आणि केव्हा बोलवायचं आहे आणि किती वेळ द्यायचा आहे हे सुद्धा अगोदरच डिसाईड करायला हवं, नाहीतर ऐनवेळी निव्वळ फजिती होते. सो या काही गोष्टी या photoshoot मध्ये आम्ही खूप जवळून अनुभवल्यात म्हणून सांगते, कारण हॅरेसमेंट खूप जास्त होते मग तशा वेळी की अचानक काय करायचं. सुदैवाने आमचा तो प्रश्न बऱ्यापैकी सुटला नंतर. तसं नाही त्या बाळा, दूर असा भागून व्हायला तर वेगळं घ्यायचं त्यांना की हे झालं.
हा, हो हो, चालतं. हा,
तर चला आता झालाय आपला लुक, साऊथ इंडियनवाला झालाय. आता आपण करणार आहोत ते म्हणजे तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला उत्सुकता लागून राहील का. आणि बाकीचे जे काही असतील गोष्टी तर ते तुम्हाला पुढे कंटिन्यू समजतीलच. कसा वाटला तुम्हाला आत्तापर्यंतच्या लुकमध्ये कुठला आवडला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा बघ.
आणि श्रीचं तर इतकं पटकन आवरलं, तयार होऊन बसला पण आहे तो. आणि आता माझा लुक हा असा अगदी मराठमोळा असणार आहे, पण थोडासा हेवी आहे. मला वाटत होतं की ऑड वाटेल, पण अगदी माझी दुसरी स्किन असल्यासारखाच हा सुद्धा मेकअप झाला आहे. आणि यानंतर आता यांचा पण लुक तुम्हाला पाहायला मिळेल. तर फायनल टचअप देते ती. खूप पटकन आवरलं आहे, हेअरस्टाईलसुद्धा अगदी काही वेळेमध्ये तिने केली. ती म्हटली की ताई तुम्हाला तयार करायला वेळ तरी मिळाला, ब्रायडल तयार करायला तर खूप मुहूर्ताची वेळ व्हायलेली असते, त्यामुळे पटापट आवरावं लागतं. तर रेडी झाली आहे.
आता लुक चेंज केलाय आणि बघा श्रीचे फ्रेंड आहे बघा,
आई पाली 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 काळी वाली तुम्ही पकडा, पांढरी वाली मी पकडतो. पांढरी वाली फ्रेंड आहे माझी आई.
होय.
तुम्ही काळी वाली पकडा, लवकर लावा.
श्रीचा माझा लुक तर तुम्ही पाहिला, आता यांच्याकडे तुम्ही पाहू शकता. खरं तर हे खूप सुंदर असं कॉम्बिनेशन झालं आहे आणि मी हे सगळे अटायर अगोदर म्हणजे अमृताला बोललेले, तर तिने म्हटले की हे बेस्ट जाईल ताई, आपण करून बघू, आणि खरंच खूप छान वाटत होतं.
करा होच, हा परफेक्ट.
हा आपला तिसरा लुक आहे ना अमृता, आणि एवढं पेशन्स लागतात ना खरंच हे सगळे लुक्स वगैरे करायला, पण खूप छान केलं आहे मेकअप आणि अगदी जास्त काही हे पण हेवी पण नाही, म्हणजे स्किनला एकदम व्यवस्थित वाटेल असंच केलं आहे.
हो.
सो मला तरी आवडलं आहे. आणि हा जरासं ती म्हटली की महाराष्ट्रीयन आपण नेहमी हे इथं वरती घेतो, तर थोडंसं खाली सोडू आणि वेगळा थोडंसं पोज घेऊ.
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी. सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग. ला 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 ला. उमलून आले आईचे तेज.
New location.
मा हो, तुला माहित आहे का, जर याच्यातून पिंक निघालं ना तर मुलगी होते आणि ब्ल्यू निघालं तर मुलगा होते.
हो का? आणि वेगळे कलर्स आले.
पिंक कलर बरोबर गर्लचा.
पिंक आणि ब्ल्यूच असते बघ अंदाज लोकात.
हा.
लोकेशनचे बरेच सारे ऑप्शन्स इथं असल्यामुळे मग वेगवेगळ्या लोकेशनला वेगळा लुक असं आपल्याला ट्राय करता येतं.
वाटतं असं इकडे इकडे फिरा थोडंसं मॅडम, थोडं तुम्ही इकडे फिरा अजून इकडे माझ्याकडे. हा, इकडे पोटावर वाटते असे. हा, तुम्ही पण बघा दीदींच्याकडे, स्माईल करा जरा, कॅन्डिड राहू दे सगळ्यांचे मुवमेंट.
हा हा हा.
स्माईल स्माईल होते अजून. दुसरी पोटाकडे बघा असं मम्मीच्या, आणि असं कान लाव जरा. हा, ओके. आणि तुम्ही जरा एकमेकांच्याकडे बघा. हा, तुम्ही एकमेकांच्याकडे बघा, स्माईल ठेवा. मम्मीकडे बघ वरती, मम्मीकडे स्माईल राहू दे. दीदी बघा जरा ह्याच्याकडे. हा हा, असं कर बघ, थोडं छान आहे मग बेबी छान आहे. हा, ओके. तू बाबांना सांग आता छान आहे. बाय, मस्त. हा बस, ओके. तुम्ही बघा एकमेकांच्याकडे स्माईल करा. अ बघ असं असं इथे येते रे, असं असं कपाला. हा, बघा आता तुम्ही
आणि photoshoot ची डेट मुद्दामूनच आम्ही श्रीच्या सुट्टीच्या दिवशी ठेवलेली, जेणेकरून त्याला त्यात इन्व्हॉल्व करून घेता येईल, कारण तो आमच्या दोघांपेक्षा खूप एक्सायटेड होता आणि खूप सुंदर poses त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे अनबिलिव्हेबल आमच्या दोघांसाठी तर ते एक्सपिरियन्स होता, कारण अपेक्षित नव्हतं की एवढं छान तो करेल आणि खूप छान आलेत फोटोज पण ते पुढे तुम्हाला पाहायला मिळतील जेव्हा मी ते इन्स्टावरती वगैरे अपलोड करेन. आणि हो, या सगळ्या लुकवरच्या छान छान रील्ससुद्धा इन्स्टावरती येणार आहेत, varsha choudhari ऑफिशियल, तर तिकडेसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि थोडक्यात इथं दाखवते या दोघांचे खूप सारे रिटेक झालेले आहेत एका एका रीलसाठी. म्हणतात ना किती सारं मागे स्ट्रगल असतं आणि किती रिटेक घ्यावे लागतात, ते पण ते करतानाच लक्षात येतं, जावं ज्याच्या वंशात तेव्हा कळे म्हटल्यासारखं आहे. आपण जस्ट एक रील पाहतो, ती स्क्रोल करतो आणि म्हणतो की बरी होती किंवा अशी होती तशी होती किंवा खूप छान होती, पण खरं तर खूप स्ट्रगल असतं. म्हणजे हे करताना मला पण ते लक्षात आलं आणि दोघांचे पण एकदाच जंप करणं आणि ते सगळं एकदाच सगळं व्हायला पाहिजे होतं, टायमिंग वगैरे जुळायला हवं होतं आणि तेच होत नव्हतं, त्यामुळे दोघांचे मे बी पाय दुखत असतील इतक्यांदा त्यांनी उड्या घेतलेल्या. प्रयत्नांती परमेश्वर म्हटल्यासारखं फायनली दोघांचं टायमिंग जुळलं, एकदाच जंप केलेलं. ते जे काही रील आहे तर ते मी इन्स्टा आणि शॉर्ट्समध्ये सुद्धा तुम्हाला यूट्यूबला देईन.
जवळ या, हा, पुढे पुढे, हा, बस, पुढे पुढे इकडे. हा, बस.
आणि उद्याच्याला आपण ना
हा, चला आता कितवा लुक झाला आपला?
आता हा तिसरा ना, चौथा,
हा
एक दोन चौथा
चौथा तसा तर होय, साऊथ इंडियन मध्ये दोन घेतलेत आपण.
चौथा झाला का? हा हा आणि
आता ह्या महा ही आहे महाराष्ट्रीयन, आता शेतकरी,
आणि आणखी कुठला झाला मग?
नाही, आता होणार, आता तीन झाले, आता चौथा होणार.
तीनच. हा तीन झाले आता, चौथा आता.
हा चौथा आता होणार.
हा
तर सगळे हे ट्रॅडिशनल एकत्र येतील आणि
हम्म.
हा वे- वेगळे येतील.
वेस्टर्न वेगळे येतील, कारण का व्हिडिओ खूप मोठा होतोय मग, त्यामुळे आता आणखी एक ट्रॅडिशनल लुक आहे शेतकरी.
हा हो, तो सेपरेटच येईल शेतकरी लुक.
तर बघू आता कसं होतंय, गाण्यासारखं त्यांनी ते शूट केलं तर मग आपण काय करूया, तो सेपरेट देऊ आणि हे तीन लुक एकत्र देऊ.
हो
आणि वेस्टर्नच मी म्हणते उद्या करूया, कारण आताचा मेकअप आता लय आपण हायपर झालाय पुन्हा.
हो हो.
होय.
हम्म.
हा, बस.
अय मालक या या भाकर आणली आहे असं म्हणायचं ग.
हा
आहो श्री या, जेवायचं नाही का, चला. तर या इथं आपला अस्सल मराठमोळा शेतकरी पेहराव केलेला आणि श्रीने तर खूप छान तिथं ॲक्टिंग केलेली आहे. तर याविषयीची जी रील असेल ती तर खूप सुंदर आणि खूप अशी थॉटफुली क्रिएट केली आम्ही, ती पाहायला नक्कीच विसरू नका. लवकरच मी ती शेअर करेन.
दादा तुम्ही त्यांच्याकडेच बघा.
ओके, आता तू इकडे सांगतो, तू आता ये द- ख- खड्डा पड इकडे.
बोलायला असं दाखव.
हा ओके, बघा आता त्यांच्याकडे स्माईल ठेवा जरा, काळजी करा. स्माईल. ओके, तुम्ही काय करा, क्लोज आहे जरा असं, हात ठेवा असा. हा, पोटाला हात लावा. तुम्ही रेस्ट करायचा पूर्ण त्यांच्याकडे, आराम तुम्हाला मिळतोय त्यांच्याकडे आल्यावर. हा ओके, तो आता तुम्ही हा ओके, एक महिन्याकडे बघा तसं स्माईल ठेवा, पोटा रेस्ट करा. हा तिथे ताड बसा थोडंसं. हा बघा त्यांच्याकडे बघा.
ओके, स्माईल. एक मिनिट बघायचं. स्माईल, फुल स्माईल. हा ओके.
एक नंबर, मस्त. एक मिनिट तसं आता काय करा तुम्ही असं जरा, हा मस्त, तुम्ही जरा पाठीमागे ठेवा.
तुझी गाडी.
हा असं दाब तू पण.
हा, एक पाय पुढे घे. नाही तुम्ही
तुम्ही तुम्ही बरोबर आहे दोघं. हा हात सरळ करा जरा श्री. हा इथं बघा इथं,
स्माईल. श्री हा जरा.
हे हाच की
हा.
सगळ्यात भारी.
हो, म्हणजे वेळ लावलाय पण मी फास्ट केलं नाही काय, मी माझ्या ह्यानेच करत होते.
चला आता शेवटचे काही क्लिक आहेत तर ते बघूया काय काय करतात ते आणि कंटिन्यू करूया.
हा, पण ते अकरा वाजले, बारा वाजले, आपण वॉच पण बघितलं नव्हतं परत.
भुईला मी घोटाचा दाना, चहूकड बहरला राना, पाटामध्ये झुळू झुळू पाणी, हम्म, पाखराच्या चोचीतली गाणी. शेतामध्ये राबणारा लेक काळ्या मातीचा, रांगडा तो मर्द माझा आभाळाच्या छातीचा, वेडापिसा छंद असा लागला, तुझ्यात जीव रंगला.
डोळे बंद करा. हा मस्त. एक मिनिट जरा
त्यानं पावडं तसंच सोडलं.
एवढा चान्स आहे टाकून द्यायचा.
स्माईल. बघा एक मिनिट बघा या क्लोज डोक्याला डोकं लावू दे या जरा.
अशा पद्धतीनं आजचे सगळे जे काही अटायर होते, म्हणजे खरं तर आज एका दिवशी एवढे होणारच नव्हते. एक तरी ही ट्रॅडिशनल राहिलेला आहे, जी साडी आपल्याला म्हणजे द्वारकादासमधून घेतली आणि ब्लाऊज सेंड केलेला आहे ताईंनी एवढं ह्याच्यानी, तर त्यांच्यासाठी तो लुक करायचा आहे.
हम्म.
ट्रॅडिशनल असेल आणि बाकीचे जे काही लुक आहेत तर ते सगळे इंडो वेस्टर्न असतील लुकमध्ये.
हो.
ते मला सुद्धा उत्सुकता आहे, कारण तिचा नेहमी प्रयत्न असतो की तेच ते नको ताई, आज पण तिने खूप हे केलेलं, तो घाट घातलेला की वेगळं करूया म्हणून.
हो.
सो तशा पद्धतीने उद्या सुद्धा vlog खूप छान होईल. सो आजचा vlog आम्ही इथंच थांबवतो. खूप थकवा आलाय, photoshoot सोपं काम नाही आहे, ह्याची इतकी छान प्रचिती आली आहे आज.
<chuckles>
त्यात एक छोटा मुलगा असताना आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, आणि नेमकं आज ते फोटोग्राफर जेव्हा आमचं एकच अटायर झालं होतं, साऊथ इंडियन एक लुक झाला आणि ते अचानक गेले, त्यामुळे इतकं वांदा झालं, आमच्या सगळ्यांचाच मूड गेला होता पूर्ण, सगळे असंच हे झालं आणि मग एक तास असाच वाया गेला खरं तर.
हा, आणि ते फोटोग्राफर परत इश्यू झाला अचानक मध्ये. हम्म. हम्म. <chuckles> हो ना.
पण नंतर मग ते दादा अक्षय दादांनी बऱ्यापैकी कॉपरेट केलं आणि सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट झाल्या. सो आजचा vlog कसा वाटला तुम्हाला ते सांगा.
हम्म.
होप तुम्हाला आवडला असेल. खास तुमच्या आग्रहासाठी सगळ्या ट्रॅडिशनल वेअर आणि अटायर आपण हे केलेले आहेत, कारण की बऱ्याच जणींचं होतं की नाही म्हणजे वेस्टर्न आम्हाला ट्रॅडिशनलमध्ये पाहायचं आहे तुला.
हम्म. ट्रॅडिशनल आहे.
सो तुमची इच्छा पूर्ण केली, आता माझी इच्छा पूर्ण करेन. पटकन लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन हिट करा आणि आपण उद्याच भेटतोय नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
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 शिवराय.
शिवराय.
शिवराय.